आपलं स्वप्न, आपलं साम्राज्य, स्वराज्य डिजिटल मिडिया. संपादक श्री प्रकाश नारायण फर्डे.
नमस्कार, मी काव्यरसिका सौ रसिका आनंद शाळिग्राम, पुणे. माझ्या स्वरचित कवितेचा विषय आहे बदलले आहे गाव. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझे पुणे. खूप छान होते पूर्वी आमचे गाव, खूप छान होते पूर्वी आमचे गाव. गावात गजबजाट अजिबात नव्हता राव, गावात गजबजाट अजिबात नव्हता राव. सायकलींचे शहर म्हणून ख्याती होती, सायकलींचे शहर म्हणून ख्याती होती. आता मात्र टू व्हीलर जवळून खेटून जाती, आता मात्र टू व्हीलर जवळून खेटून जाती. ट्रॅफिक असते जाम, कसे पुढे जायचे? ट्रॅफिक असते जाम, कसे पुढे जायचे? ॲम्ब्युलन्सने सुद्धा गर्दीमध्ये थांबायचे, ॲम्ब्युलन्सने सुद्धा गर्दीमध्ये थांबायचे. स्वयंशिस्त कशी पाळावी सांगायला लागते, स्वयंशिस्त कशी पाळावी सांगायला लागते. जागोजागी प्लॅस्टिकचे साम्राज्य असते, जागोजागी प्लास्टिकचे साम्राज्य असते. काय करावे कळत नाही, उपाय काही सुचत नाही. काय करावे कळत नाही, उपाय काही सुचत नाही. आहे तसे स्वीकारल्याशिवाय पर्याय काही उरत नाही, आहे तसे स्वीकारल्याशिवाय पर्याय काही उरत नाही. झाली आहे गर्दी खूप आता मात्र सगळीकडे, झाली आहे गर्दी खूप आता मात्र सगळीकडे. कुठून कुठून वाट काढावी वाटसरूलाही प्रश्न पडे, कुठून कुठून वाट काढावी वाटसरूलाही प्रश्न पडे. बदलले आहे गाव नव्या नवलाईने, बदलले आहे गाव नव्या नवलाईने. त्याचे स्वागत करूया आपण आनंदाने, त्याचे स्वागत करूया आपण आनंदाने. धन्यवाद.